तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी चा जो गणित भाग 1 हा विषय आहे, तर त्याच्यातलं प्रकरण क्रमांक 5 आहे दोन चलातील रेषीय समीकरण. तर त्याच्यातले पहिले जे दोन सराव संच आहेत 5.1 आणि 5.2 ते आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितले. या व्हिडिओमध्ये आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह 5 सुरू करतोय. अजून का तुम्ही सराव संच बघायचे असतील तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली आहे, तिथे जाऊन तुम्ही सराव संच बघू शकता. तर आता आपण सुरू करूया संकीर्ण प्रश्नसंग्रह 5. तर त्याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे, खालील योग्य पर्याय निवडा, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. तुम्ही परीक्षेत फक्त योग्य पर्याय निवडायचा. इथे मी तुम्हाला सांगताना काय करणार आहे, ती समीकरणं सोडून दाखवणार आहे. ओके, तर बघा इथे 3x अधिक 5y बरोबर 9 आणि दुसरं आहे समीकरण 5x अधिक 3y बरोबर 7. तर x अधिक y ची किंमत खालीलपैकी कोणती? आता हे सोडवत असताना इथे पहिलं समीकरण दिलं 3x अधिक 5y बरोबर 9, याला क्रमांक 1 द्या. आणि दुसरं समीकरण आहे 5x अधिक 3y बरोबर 7. आता ज्या ज्यावेळी x अधिक y किंवा x वजा y विचारतील तर शक्यतो बेरीज किंवा वजाबाकी करायचे समीकरणांची. आता आपण सध्या x अधिक y म्हणून बेरीज करूया. समीकरण 1 अधिक समीकरण 2 करून, सॉरी, समीकरण 1 अधिक समीकरण 2 करून आता यांची बेरीज करत असताना एकाखाली एक लिहूया आधी. म्हणजे पहिलं समीकरण आहे 3x अधिक 5y बरोबर 9 आणि त्याच्या आधीच आहे 5x अधिक 3y बरोबर 7. तर ह्या दोन्हीची बेरीज करा. 5 आणि 3 किती येणार, 8x अधिक इथं सुद्धा 5 आणि 3 8y आणि 9 आणि 7 16. आता दोन्हीकडे जी समान संख्या आली आहे त्यानं दोन्हीकडे भागायचं, म्हणजे दोन्ही बाजूस 8ने भागू. दोन्ही बाजूस कितीने भागायचं, 8ने भागायचं. म्हणजे 8x छेद 8 अधिक 8y छेद 8 आणि 16 छेद 8. ओके, इथे काय होईल, 8ला 8 जाईल, 8ला 8 जाईल, म्हणजे काय राहील फक्त x अधिक y. हा, आणि इथे 8 1 8 आणि 8 2 16, किती येणार x अधिक y बरोबर 2. तर यातला कुठला पर्याय बरोबर असणार आहे, तर पर्याय ई 2 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. ओके, पर्याय ए 2, x अधिक y बरोबर 2 हे त्याचं अचूक उत्तर पर्याय ए. तुम्ही परीक्षेत फक्त पर्याय ए एवढंच लिहिणं अपेक्षित आहे. जे उत्तर आहे ते हे फक्त तुम्हाला कसं उत्तर आलं हे कळण्यासाठी समजून दिलेलं आहे. आता पुढचा बघू. आता आयताच्या लांबीतून व रुंदीतून 5 वजा केले तर त्याची परिमिती किती येते, 26 येते. या माहितीचं गणितीय भाषेतील रूपांतर म्हणजे समीकरण कोणतं थोडक्यात ते विचारलं. तर याच्यासाठी काय करायचं, सुरुवात करताना समजा आयताची लांबी, आयताच्या लांबीला x माने आणि आयताची रुंदी, तर त्या रुंदीला काय म्हणूया, y. आता जर का त्याच्यातून 5 वजा केले, लांबी व रुंदीतून 5 वजा केल्यास, हे वाक्य लिहा, लांबी व रुंदीतून किती वजा करायचे, 5 वजा केल्यास, आता लांबी काय होईल? आयताची लांबी बरोबर किती येईल आता? एक्स मधून 5 वजा करायचे म्हणजे एक्स वजा 5 आणि रुंदी वाय मधून 5 वजा करायची, वाय वजा 5. आता सूत्र लिहूया. आता ही लांबी आणि रुंदी असणार आहे, ही घ्यायची. मग आयताची परिमिती बरोबर, आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक रुंदी. 5 वजा केल्यास किती आहे परिमिती? 26. इथे लिहूया 26. 2 गुणिले लांबी आहे एक्स वजा 5 आणि अधिक रुंदी किती आहे? वाय वजा 5. आता हे गुणिले 2 डायरेक्ट इकडे न्या, ते काय होतील? भागिले होतील. म्हणजे 26 भागिले 2 बरोबर एक्स अधिक वाय, 2 इकडे गेले याच्याकडे 26 कडे, त्यामध्ये भागिले झाले तिकडे. एक्स अधिक वाय हे पहिल्यांदा लिहा आणि वजा 5 वजा 5 हे दोन्ही जे आहे, ओके, वजा 5 आणि वजा 5 चिन्ह समान बेरीज करा, 5 आणि 5 10 आणि दोघांचं समान चिन्ह वजा. मग आता इथे 26 ला जर समजा आपण 2 ने भागलं तर उत्तर किती येणार आहे? 13. आणि वजा 10 याच्याकडे येऊन काय होतील? अधिक 10. हे जे वजा 10 आहे ते तिकडे जाऊन काय होतील? 26 भागिले 2 13, वजा 10 अधिक झाले, एक्स अधिक वाय. थोडक्यात काय होईल समीकरण? एक्स अधिक वाय बरोबर 13 आणि 10 किती येणार आहे? 23. हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. त्यामुळे कुठला पर्याय बरोबर येणार? पर्याय सी, एक्स अधिक वाय बरोबर किती येणार? 23 येणार त्याचं उत्तर. त्याच्यानंतर पुढे तर आता आपण तिसरं उदाहरण बघूया. अजय हा विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. त्या दोघांच्या वयांची बेरीज 25 वर्ष आहे. तर अजयचं आजचं वय किती ते शोधायचं. आता इथे उत्तराची सुरुवात करताना आपण सुरुवातीला अजयचं वय जे आहे तर अजयच्या वयाला काय म्हणूया? एक्स म्हणूया. आणि विजयचं वय, अजयचं वय असं विजय, विजयचे वय त्याला काय म्हणूया? वाय वर्ष, एक्स वर्ष आणि वाय वर्ष. आता त्याच्यानंतर इथे दिलेलं आहे अजय हा विजयपेक्षा, म्हणजे अजय एक्स हा विजयचं जे वय आहे त्याच्यापेक्षा 5 वर्षांनी लहान, म्हणजे वजा 5 करायचे. तर एक्स बरोबर किती आले? वाय वजा 5, कारण अजय हा विजयपेक्षा काय आहे? 5 वर्षांनी लहान आहे. याला क्रमांक 1 दिला. आता त्याच्यानंतर दुसरं, दोघांच्या वयाची बेरीज म्हणजे अजय आणि विजय यांच्या वयाची बेरीज किती आहे? 25 वर्ष आहे. अजय आणि विजय याच्या वयांची बेरीज 25 वर्ष आहे. तर मग इथे आपल्याला काय शोधायचं आहे? तर दोघांमध्ये कुणाचं वय शोधायचं आहे ते बघूया. तर अजयचं वय किती? अजय म्हणजे काय शोधायचं आपल्याला? एक्स किती येतोय तो शोधायचा. तर एक्स जर शोधायचा असेल तर समजा समीकरण 1 मध्ये आपण काय केलं इथे त्याच्यात थोडीशी पुढची स्टेप करूया की याच्यामध्ये हे जे मिळालं एक्स बरोबर वाय वजा 5, हा वजा 5 इकडे जाईल आणि काय होईल? अधिक होईल. आता ह्या समीकरणावरून काय करायची? किंमत काढायची. म्हणजे वाय बरोबर वजा 5 एक्स कडे जाऊन काय होईल? अधिक असं येईल. वाय बरोबर एक्स अधिक 5. तर जे वजा आहेत ते पलीकडे एक्स कडे जाऊन काय होतील? अधिक होतील. हा, ही याला क्रमांक 3 देऊया. हे समीकरण आपण याच्यावरून मिळवलं इकडं, याच्यात थोडासा बदल केला. आता ती किंमत याच्यात ठेवायची, म्हणजे इथे एक्स आहे ते आहेच, y ची किंमत जी ही मिळाली y बरोबर x अधिक 5, तर ती लिहूया. Y बरोबर x अधिक 5 बरोबर 25. आता ही बेरीज करताना x आणि x यांची बेरीज केली तर किती येणार? 2x अधिक 5 बरोबर 25. तर इकडे अधिक 5 चे काय होतील? <laughs> वजा 5 होतील. म्हणजे 2x बरोबर 25 वजा 5. तर इथे 2x बरोबर 25 मधून <clears throat> जर 5 वजा केले आपण तर ते किती येणार? 20 येणार. मग 2x चा अर्थ काय? 2 गुणिले x. तर ते गुणिले इकडे येऊन काय होतील? भागिले. म्हणजे x बरोबर 20 ला 2 ने भागायचं. तर 2 ने भागल्यावर किती येणार? x बरोबर 10. x बरोबर 10 हे त्याचं अचूक उत्तर आहे. x म्हणजे अजयचं वय मानलं आपण, तेच शोधायचं. तर अजयचं वय किती येणार आहे? 10 वर्ष. म्हणजे कुठला पर्याय यातला बरोबर असणार आहे? पर्याय सी, 10 वर्ष हे त्याचं अचूक उत्तर आहे. तर हा पर्याय तिथे लिहा. तर आता प्रश्न क्रमांक 2 बघूया. प्रश्न क्रमांक 2 आहे खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. तर इथे आपल्याला काही समीकरणं दिलेली आहेत, ती तुम्ही दोन्हीपैकी कुठल्याही पद्धतीने म्हणजे चलाचा लोप करून किंवा चलाची किंमत ठेवून दोन्हीपैकी कुठल्याही पद्धतीने सोडवू शकता. कारण इथे काही आपल्याला पद्धत कुठली सांगितलेली नाही, त्यामुळे दोन्हीपैकी तुम्हाला जी सोपी वाटेल ती तिथे तुम्ही सोडवू शकता. तर इथे जी सोपी पडेल सोडवायला ती मी इथे त्याचा उपयोग करतोय. तुम्ही दुसऱ्या पद्धतीने केलं तरीही चालेल, फक्त उत्तर तेच राहील आपलं, ते काही बदलणार नाही. आता पहिलं समीकरण काय दिलेलं आहे बघा आपल्याला, तर 2x अधिक y बरोबर 5 हे दिलेलं आहे आणि दुसरं आहे 3x वजा y बरोबर 5. ह्या दोन समीकरणांमध्ये तुम्ही बघितलं इथे अधिक y आहे, इथे वजा आहे. जर का आपण यांची बेरीज केली तर हे एकमेकाला काय होतील? कॅन्सल होतील. त्यामुळे ह्या दोन समीकरणांची काय करूया? बेरीज करूया. तर सुरुवातीला काय करा, दिलेली जी दोन समीकरण आहे त्याला क्रमांक द्या. म्हणजे 2x अधिक y बरोबर 5 याला क्रमांक 1 द्या. आणि दुसरं समीकरण आहे 3x वजा y बरोबर 5 याला क्रमांक 2 द्या. मग आता काय करायचं, ह्या दोन समीकरणांची y cancel करण्यासाठी बेरीज करायची. समीकरण 1 अधिक समीकरण 2 करून, समीकरण 1 अधिक समीकरण 2 करून. पहिलं समीकरण 1 लिहिलं तर समीकरण 1 किती आहे, तर 2x अधिक y बरोबर 5 हे पहिलं समीकरण आहे. आणि दुसरं समीकरण किती आहे, 3x वजा y बरोबर 5. ओके, तर ह्या दोन्हींची काय करायची बेरीज. आता बेरीज म्हणजे सहगुणकांची बेरीज करा. तर 3 अधिक 2 किती येणार, 5x अधिक y ला वजा y cancel होईल आणि 5 आणि 5 किती येणार, 10. आता 5x चा अर्थ काय, 5 गुणिले x असणार आहे, ते इकडे येऊन काय होणार, भागिले होणार. म्हणजे x बरोबर 10 भागिले 5 म्हणजे काय होईल, 5 एके 5 आणि 5 दुनी 10, म्हणजे x बरोबर किती येणार, तर याच्यातून आपल्याला x बरोबर किती मिळाला, 2 ही किंमत मिळाली. आता ती कुठल्या तरी एका समीकरणामध्ये ठेवा, म्हणजे असं करूया आपण, म्हणून x बरोबर 2, x बरोबर 2 समीकरण 1 मध्ये ठेवू, 1 मध्ये ठेवू. तर समीकरण 1 काय आहे तर ते आधी लिहून घ्या हवं तर 2x अधिक y बरोबर किती दिलेलं आहे, 5. हे समीकरण आहे ते. आता याच्यामध्ये 2 एक्स म्हणजे 2 गुणिले एक्स, ओके, इथं गुणिले असणार एक्सला. एक्सची किंमत किती ठेवायची आपण? इथं दिलेली 2 ठेवा, पुढचा आहे तसं अधिक वाय बरोबर 5. आता आपण 2 गुणिले 2 केले तर 2 गुणिले 2 किती येणार? 4 अधिक पुढचे वाय बरोबर 5. तर अधिक 4 इकडे येऊन काय होणार? वजा होणार, म्हणजे वाय बरोबर 5 वजा 4, वाय बरोबर किती येणार? 1. म्हणजे म्हणून असल्या समीकरणांची उकल बरोबर किंवा दिलेल्या समीकरणांची उकल. तर उकल लिहायची पद्धत कशी? तर असं लिहा एक्स वाय आणि आलेली उत्तरामध्ये पहिला एक्सची किंमत आहे, एक्सची किंमत किती आली आहे? 2 आणि वायची किंमत किती आली आहे? 1. ह्या किमती तुम्ही समीकरणांमध्ये टाकून चेक पण करू शकता की ते बरोबर आहे की नाही. ओके, म्हणजे तुमचं उत्तरही तुम्हाला कळेल. पहिल्या याच्यामध्ये उत्तर किती आलेलं आहे? 2 आणि 1 ही त्याची उकल आहे. आता पुढचा बघूया. तर उदाहरण क्रमांक 2 मध्ये पहिलं समीकरण काय दिलेलं आहे आपल्याला? एक्स वजा 2 वाय बरोबर वजा 1, याला क्रमांक 1 द्या पहिलं समीकरण. आणि दुसरं आहे 2 एक्स वजा वाय बरोबर 7, तर याला क्रमांक 2 द्या. आता हे समीकरण सोडवत असताना इथे सुद्धा काय करूया आपण, त्याचा सहगुणक समान करूया. म्हणजे त्यासाठी काय करणार आपण, समीकरण जे 2 आहे समीकरण 2 ला 2 ने गुणून, समीकरण 2 ला काय करायचं, 2 ने गुणायचं. मग 2 ने गुणल्यानंतर कसं येईल बघा समीकरण ते, 2 गुणिले या पूर्ण समीकरणाला 2 ने गुणायचं म्हणजे 2 एक्स वजा वाय बरोबर 7. तर आपल्या प्रत्येक पदाला गुणा म्हणजे किती येणार, 2 गुणिले 2 किती येणार, 4 एक्स. परत इथे 2 वजा 2 गुणिले वाय केले म्हणजे वजा 2 वाय आणि शेवटी 2 गुणिले 7, बेसाती 14. तर हे किती, याला क्रमांक द्यायचा समीकरण 3. आता समीकरण 3 दिल्यानंतर पुढे असं लिहायचं, समीकरण 3 मधून समीकरण 2 वजा करायचं म्हणजे समीकरण 3 वजा समीकरण सॉरी 1, 1 वजा करायचं, कारण त्याचे सहगुणक समान आहेत बघा, 2 वाय 2 वाय, हा त्यामुळे ते वजाबाकी करूया कारण चिन्ह समान आहे त्याच्यात. पहिल्यांदा हे लिहूया, कुठलं 4 एक्स वजा 2 वाय बरोबर 14, त्याच्यातून वजा करायचं पहिलं समीकरण म्हणजे एक्स वजा 2 वाय बरोबर किती आहे ते चिन्हासहित वजा 1, हे लिहिलं. आता याचे मूळची चिन्ह काय आहे तिथे, तर मूळचं चिन्ह इथे अधिक आहे, वजा वजा असं आहे. तर ह्या वजा चिन्हामुळे खालची समीकरणाचे चिन्ह बदलणार, म्हणजे हे अधिकचं काय होणार, वजा होणार. हे चिन्ह वजा, परत ह्या वजाचा अधिक आणि परत ह्या वजाचं काय होणार, अधिक. तर याची चिन्ह काय होणार, बदलणार, ती बदललेली चिन्ह खाली यायची. मग आता 4 एक्स वजा एक्स, कारण बदललेलं चिन्ह काय आहे, वजा आहे, त्यामुळे इथे असं लिहूया 4 एक्स वजा एक्स, इथे सहगुणक 1 घ्यायचा, 4 वजा 1 किती येणार, 3 एक्स, वजा 2 वाय आणि अधिक 2 वाय एकमेकाला कॅन्सल होणार. आणि आता इथे बघा 14 आणि हे अधिक आहेत, 14 अधिक 1 किती येणार, 15, बदललेलं चिन्ह अधिक आहे. 3 एक्स म्हणजे 3 गुणिले एक्स, 3 गुणिले एक्स हा गुणिले काय होणार, भागिले, म्हणजे 15 भागिले 3, म्हणजे एक्स बरोबर 3 5 15.
ओके, 3 1 3 आणि 3 5 15, म्हणजे एक्स बरोबर किती आले? 5 आले. ओके, आता हे जे एक्स बरोबर 5 आले ते आपण समीकरण पहिल्यामध्ये ठेवूया. एक्स बरोबर 5 समीकरण 1 मध्ये ठेवू, 1 मध्ये कुठल्याही एका समीकरणात ठेवू शकता तुम्ही किंवा दुसऱ्यामध्ये ठेवलं तरी चालेल. ओके, तर इथे समीकरण 1 आधी लिहूया. एक्स वजा 2 वाय बरोबर वजा 1, एक्स वजा 2 वाय बरोबर वजा 1. त्याच्यात एक्सची किंमत 5 ठेवायची, तर इथे ठेवूया एक्स बरोबर आलेले 5, पुढचं आहे तसं वजा 2 वाय वजा 1. आता इथे जर का तुम्हाला हे सोप्या पद्धतीने सोडवायचं असेल तर वजा 2 वायला इकडे आणा, तर त्याचं चिन्ह बदलून काय होणार? अधिक होणार, अधिक 2 वाय. आणि वजा 1ला इकडे आणा 5 कडे, तर 5चा वजा 1चा काय होईल? अधिक, वजा 2 वाय अधिक इकडे वजा 1, म्हणजे अधिक 2 वाय म्हणजे फक्त तुम्ही 2 वाय लिहू शकता, धनचिन्ह काही लिहायची गरज नाही. 5 आणि किती येणार? 6. मग आता 2 वाय म्हणजे 2 गुणिले वाय, ते इकडे येऊन काय होतील? भागिले होतील. तर 6 भागिले 2, 6ला कितीने भागलं? 2, म्हणजे बे त्रिक 6, बे के बे आणि बे त्रिक 6, म्हणजे वाय बरोबर किती आले? 3 आले. म्हणजे दिलेल्या समीकरणाची उकल शेवटी लिहायचं आपल्याला. दिलेल्या समीकरणाची उकल कशी लिहितो आपण? एक्स वाय, एक्स ची आलेली किंमत किती आहे? 5 आहे, आणि वाय ची किंमत किती आली? 3. हे आपलं अचूक उत्तर असणार आहे, एक्स बरोबर 5, वाय बरोबर 3. ओके, तर आता उदाहरण क्रमांक 3 जे दिलेलं आहे ते सोडवूया. पहिलं समीकरण दिलेलं आहे एक्स अधिक वाय बरोबर 11, त्याला क्रमांक 1 द्या. आणि दुसरं समीकरण आहे 2x वजा 3y बरोबर 7, त्याला समीकरण क्रमांक 2 दिले. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं समीकरण 1 वरून आपण चलाची किंमत ठेवूया. समीकरण 1 वरून एक ह्या पद्धतीनं सोडूया. चलाची काय करायची किंमत ठेवायची, म्हणजे हा अधिक वाय आहे तो इकडे येऊन काय होईल? जस्ट म्हणजे अधिक वाय इकडे येऊन वजा होईल, त्यामुळे एक्स बरोबर 11 वजा वाय, एक्सची किंमत काय येणार? 11 वजा वाय, तर याला क्रमांक 3 द्या. आता ही 1 वरून मिळवले तर ही किंमत कशामध्ये ठेवायची? 2 मध्ये ठेवायची. म्हणजे समीकरण 3 ची किंमत, समीकरण 3 ची किंमत कशामध्ये ठेवायची? 2 मध्ये ठेवून, कारण 1 वरून ती मिळवले, परत त्यातच ठेवायची नाही. समीकरण 3 ची किंमत सॉरी हा 2 मध्ये ठेवू हे असं लिहा. त्यासाठी समीकरण जे 2 आहे ते आधी लिहून घ्या. ते कसं दिलेलं आहे? 2x वजा 3y बरोबर 7 हे समीकरण दिलेलं आहे आपल्याला. त्याच्यात काय करणार आपण? तर 2x 2 गुणिले एक्सची किंमत ठेवायची. एक्सची किंमत किती आहे आपली? 11 वजा वाय, तर ही एक्सची किंमत ठेवायची. 2 आणि एक्सच्या मध्ये गुणिले असणार, त्यामुळे हे गुणिले चिन्ह आहे. ओके, पुढचं आहे तसं लिहा मग वजा 3y बरोबर 7. आता पुढची स्टेप करत असताना या 2 ने 11ला गुणा, तर 11 दोन्ही किती येईल? इथे येईल 22. ओके, परत 2 ने वायला गुणा म्हणजे वजा 2 वाय, आणि 2 त्या कंसापुरता आहे त्यामुळे वजा 3 वाय आहे तसं लिहा, त्याला 2 ने गुणू नका. आता इथे जर आपण बघितलं तर इकडं 7चं चिन्ह किंवा आधी हे सोडूया, 22 बघा, वजा दोन वाय आणि वजा किती दिलेलं आहे ते तीन वाय, चिन्ह समान आहेत म्हणजे त्यांची बेरीज करणार. 2 आणि 3 किती येणार? 2 आणि 3 5 वाय बरोबर 7. 3 अधिक 2 करायचे म्हणजे 5 येणार, 5 वाय बरोबर 7. आता इथे जर आपल्याला वाय ची किंमत पाहिजे असेल तर हा वजा पाच वाय इकडे आणायचा, तर वजा पाच वाय काय होईल? अधिक, त्याचं चिन्ह काय होईल? अधिक पाच वाय. आणि ह्या 7चं चिन्ह अधिक आहे, तो इकडे 22 कडे येऊन काय होईल? वजा 7, म्हणजे वजा पाच वाय अधिक होणार आणि अधिक 7 तिकडे जाऊन काय होणार? वजा होणार. अधिक पाच वाय म्हणजे नुसतं आपण असं लिहूया पाच वाय बरोबर, याचं उत्तर इकडे लिहूया, 22 मधून 7 गेले तर किती राहणार आहे? 15. तर हे <clears throat> मिळवल्यानंतर आता परत पाच वाय म्हणजे 5 गुणिले वाय, तर हे गुणिले 5 काय होतील? भागिले, म्हणजे 15 भागिले किती करणार? 5 करणार. 5 एके 5, 5 त्रिक 15, म्हणजे वाय बरोबर किती येणार? वाय ची किंमत येणार 3. ओके, वाय बरोबर 3. तर अशा प्रकारे आपण एक्स आणि वाय, आता वाय शोधला पहिला, तर मग एक्स बरोबर म्हणून 3 वरून, समीकरण 3 वरून एक्स ची किंमत काय आहे? 11 वजा वाय. तुम्ही वरती बघू शकता एक्स ची किंमत 11 वजा वाय, ही चलाची किंमत ठेवली होती आपण. 11 वजा वाय ची किंमत किती आलेली आहे आपली? 3. म्हणजे एक्स बरोबर 11 वजा 3 किती येणार? 8. त्यामुळे उकल बरोबर दिलेल्या समीकरणाची उकल, दिलेल्या समीकरणाची उकल एक्स वाय बरोबर एक्स ची किंमत 8 आणि वाय ची किंमत किती आहे? 3. तर त्याची उकल किती आलेली आहे? 8 आणि 3. तर ही त्याची अचूक उत्तर आहेत. आता पुढचा बघूया आपण कसं सोडवायचं. तर आता उदाहरण क्रमांक 4 मध्ये जी दोन समीकरणं दिलेली आहेत, दोन एक्स अधिक वाय बरोबर वजा 2, तर याला क्रमांक 1 दिला, आणि दुसरा आहे तीन एक्स वजा वाय बरोबर 7, तर याला 2 दिला. आता इथं बघा, अधिक वाय वजा वाय, तर त्यांची चिन्ह भिन्न आहे पण सहगुणक समान आहेत, 1 1 1 आणि 1. तर मग यांची बेरीज करायची, म्हणजे असं लिहायचं समीकरण 1 म्हणजे वायला वाय कॅन्सल होईल, समीकरण 1 अधिक समीकरण 2, त्याचं चिन्ह वजा 1, समीकरण 2 करून. ओके, तर पहिलं समीकरण लिहिलं दोन एक्स अधिक वाय बरोबर वजा 2 आणि दुसरं समीकरण तीन एक्स वजा वाय बरोबर 7. तर बेरीज करायची, समीकरणाची बेरीज करताना चिन्ह बदलत नाहीत ना, त्यामुळे इथे काय करणार आपण, 3 आणि 2 यांची बेरीज केली तर किती येणार? 5, आणि त्याला एक्स जोडा. परत अधिक वाय वजा वाय एकमेकाला कॅन्सल होतील. आता इथे बघा वजा 2 आणि हे किती आहे, याचं चिन्ह काही नाही म्हणजे अधिक आहे, चिन्ह भिन्न असल्यास वजाबाकी, म्हणजे 7 मधून 2 गेले 5, मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक, अधिक 5 म्हणजेच आपण कसं लिहू शकतो ते फक्त 5. 5 एक्सचा अर्थ काय, 5 गुणिले एक्स, ते इकडे येऊन काय होतील याच्याकडे 5 कडे येऊन 5 भागिले 5, म्हणजे भाग कसा जाणार 5 एके 5, म्हणजे एक्स बरोबर किती येणार याच्यात, एक्स ची किंमत येणार 1. तर कुठल्याही एका समीकरणामध्ये ठेवू शकता. तर हे आपण असं लिहूया एक्स बरोबर 1 समीकरण 1 मध्ये ठेवू.
तर पहिला समीकरण एक बघूया काय आहे. 2x अधिक वाय बरोबर वजा 2, 2x अधिक वाय बरोबर वजा 2. मग याच्यात 2 गुणिले, इथं गुणिले असणार, x ची किंमत किती आलं 1 अधिक वाय बरोबर वजा 2. तर 2 गुणिले 1 केले, बे एक बे अधिक वाय बरोबर वजा 2. ओके, आता जर y ची किंमत पाहिजे असेल तर हा अधिक वाय या 2 कडे येऊन काय होईल वजा, म्हणजे वाय बरोबर वजा 2 आणि परत हा अधिक इकडे येऊन काय झाला वजा 2. इथे मूळचे वजा 2 आहेत आणि हा इकडे आला. ओके, हा इकडे आला वजा 2. त्यामुळे दोन्ही चिन्ह समान असल्यामुळे बेरीज 2 आणि 2 4 आणि दोघांचं समान चिन्ह वजा, त्यामुळे वाय बरोबर चिन्ह मात्र वजा द्यायचं. वाय बरोबर किती येणार वजा 4 येणार. हा, तर मग उकल काय असणार आहे त्याची, समीकरणाची उकल एक्स वाय, एक्स ची किंमत किती येणार 1 आणि वाय ची किंमत येणार वजा 4. 1 आणि वजा 4 ही त्याची उकल असणार. ओके, 1 आणि वजा 4. तर ही किंमत त्याच्यामध्ये आपण ठेवली आणि आपल्याला त्याची उकल मिळाली. हे झालं आपला चौथा प्रश्न. आता आपण चौथं उदाहरण झालं त्यातलं पुढे. तर आता उदाहरण क्रमांक 5 मध्ये आपल्याला जी दोन समीकरणं दिलेली आहेत त्यातलं पहिलं समीकरण आहे 2x वजा वाय बरोबर 5. तर हे पहिलं समीकरण आणि दुसरं समीकरण आहे 3x अधिक 2y बरोबर 11. तर याला क्रमांक 2 देऊया. आता हे दोन समीकरण दिल्यानंतर याच्यात समीकरण सोडवण्यासाठी आपण काय करूया, समीकरण जे 1 आहे समीकरण 1 ला जस्ट मिनिट, समीकरण 1 ला 2 ने गुणून, हे जे पूर्ण समीकरण 1 आहे त्याला 2 ने गुणलं तर y चा सहगुणक 2 होईल, म्हणजे 2 गुणिले 2x वजा y बरोबर 5. तर याला 2 ने गुणायचं. आता बघा त्याच्यात पुढे काय होईल, 2 ला जर 2 ने गुणलं तर किती येणार 4x, परत 2 गुणिले 2y बरोबर, 2 गुणिले y 2y येणार आणि शेवटी संख्येला पण गुणायचं इकडे पलीकडच्या बेपंचे 10. तर याला समीकरण 3 देऊया. आता याचा फायदा काय झाला तर समीकरण 2 आणि 3 मध्ये त्यांचे सहगुणक समान झाले, 2y 2y, फक्त चिन्ह भिन्न आहे. ती घालवण्यासाठी काय करायची, बेरीज करायची, म्हणजे समीकरण 2 अधिक समीकरण 3 करून 2 आणि 3 ची बेरीज करायची. मग समीकरण 2 काय आहे तर 3x अधिक 2y बरोबर 11, 3x अधिक 2y बरोबर 11 आणि समीकरण 3 काय आहे 4x हे 4x वजा 2y बरोबर 10. त्या दोन्हींची काय करायची, बेरीज करायची. आता बेरीज केल्यानंतर इथे 3 आणि 4, 3 आणि 4 यांची बेरीज किती येणार 7 x जोडा त्याला, अधिक वायला वजा वाय कॅन्सल होईल आणि 10 आणि 11 यांची बेरीज केली तर किती होईल 21. 7x चा अर्थ काय 7 गुणिले x, तर ते गुणिले 7 इकडे येऊन काय होतील भागिले, म्हणजे x बरोबर 21 ला कितीने भाग घालवायचा 7ने, गुणिलेचे भागिले होतील, म्हणजे 7 1 7 आणि 7 त्रिक 21, म्हणजे x ची किंमत किती आली आपली 3.
आता ही आलेली किंमत x बरोबर 3 कुठल्याही एका समीकरणामध्ये ठेवा. X बरोबर 3 तर याच्यामध्ये समीकरण 2 मध्ये ठेवू. X बरोबर 3 समीकरण 2 मध्ये किंवा 1 मध्ये ठेवलं तरी चालेल, ठेवू. तर समीकरण 2 आधी लिहून घेऊया. 3x अधिक 2y बरोबर 11. तर हे लिहूया 3x अधिक 2y बरोबर 11. आता इथे 3x म्हणजे 3 गुणिले x, x ची किंमत किती ठेवायची? 3 ठेवायची, अधिक 2y बरोबर 11. आता इथे 3 गुणिले 3 केले आपण, 3 त्रिक किती येणार? 9 अधिक 2y बरोबर 11. आता जर y ची किंमत शोधायची असेल तर हा अधिक y इकडे येऊन काय होईल? वजा, म्हणजे 2y बरोबर 11 वजा 9, म्हणजे 2y बरोबर किती येईल? 11 मधून 9 गेले, 2 राहिले. तर 2y म्हणजे 2 गुणिले y आहे, तर ते इकडे येऊन काय होतील? भागिले, म्हणजे y बरोबर 2 भागिले 2, 2 ला 2 ने भागायचं, म्हणजे y बरोबर किती येणार? बे के बे. ओके, बे के बे. Y ची किंमत किती येणार? 1. तर x बरोबर 3 आणि y बरोबर 1 ही त्याची उकल असणार आहे. म्हणजे उकल बरोबर उकल xy, तर x ची किंमत 3 आणि y ची किंमत 1. ओके, xy 3 1 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. X ची किंमत पहिल्यांदा लिहायची, आलेली 3 इथे आहे 3 आणि y ची 1 आलेली आहे, तर त्या क्रमाने लिहायची उकल. तर अशा प्रकारे इथं आपण काय केलं, हे उदाहरण क्रमांक आता आपलं 5 झालं. आता सहावं बघूया शेवटचं. तर उदाहरण क्रमांक 6 मध्ये जी दिलेली दोन समीकरण आहे, पहिलं समीकरण आहे x वजा 2y बरोबर वजा 2, हे पहिलं समीकरण झालं. आणि दुसरं समीकरण किती आहे? X अधिक 2y बरोबर 10, हे दुसरं समीकरण आहे. आता इथे बघा 2y 2y सहगुणक समान आहे, फक्त चिन्ह भिन्न आहे. तर y चा सहगुणक घालवण्यासाठी काय करायचं, समीकरण 1 अधिक समीकरण 2 करून, म्हणजे समीकरण 1 आणि 2 ची बेरीज करायची. मग आता पहिलं समीकरण लिहूया, x वजा 2y बरोबर वजा 2 आणि दुसरं किती आहे, x अधिक 2y बरोबर 10, यांची बेरीज करायची. तर इथे सहगुणक काही नाही म्हणजे किती असणार, 1 असणार. 1 अधिक 1 किती येणार, 2x वजा 2y ला अधिक 2y cancel होईल. आणि आता इथे बघा वजा 2 वजा 2 आहे आणि याचं चिन्ह काही नाही म्हणजे अधिक आहे, अधिक 10. तर चिन्ह भिन्न असल्यास काय होणार, वजाबाकी. 10 मधून 2 गेले 8, मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक, म्हणजे नुसते 8 लिहिले तरी चालते, अधिक 8 म्हणजेच 8 लिहा. आता 2x म्हणजे 2 गुणिले x, तर ते गुणिले 2 इकडे येऊन काय होतील, भागिले, म्हणजे x बरोबर 8 ला 2 ने भागायचं, बे के बे आणि बे चौक 8, म्हणजे x बरोबर किती आले, तर x ची किंमत आली 4. तर आता ही आलेली किंमत कुठल्याही एका समीकरणामध्ये ठेवा, तर x बरोबर 4 एक्स बरोबर 4 समीकरण 2 मध्ये ठेवू. समीकरण 2 मध्ये ठेवू. समीकरण 2 काय आहे? एक्स अधिक 2 वाय बरोबर 10 आहे. मग आता याच्यात एक्स ची किंमत ठेवा 4 अधिक 2 वाय बरोबर 10. मग आता इथे अधिक 4 इकडे येऊन काय होतील? वजा. म्हणजे 2 वाय बरोबर 10 वजा 4, तर 2 वाय बरोबर किती येणार? 6. याचा अर्थ 2 वाय म्हणजे काय? 2 गुणिले वाय, ते इकडे येऊन काय होतील? भागिले. म्हणजे वाय बरोबर 6 भागिले 2. हा, इथे वाय ची किंमत किती येणार आहे? 3. ओके, वाय ची किंमत 3. म्हणजेच थोडक्यात काय लिहिणार? उकल बरोबर, त्याची उकल लिहायची. तर ती उकल किती येणार आहे? एक्स वाय बरोबर, एक्स वाय बरोबर इथे जर लिहिलं आपण तर <clears throat> x ची किंमत येणार, एक्स ची किती आली आपली किंमत? 4. एक्स ची किंमत 4 आणि वाय ची किंमत 3. एक्स बरोबर 4, वाय ची किंमत 3. हे अशा पद्धतीने उकल लिहायचे. तर हे आपलं उदाहरण क्रमांक इथे झालेलं आहे 6वं. म्हणजे इथे प्रश्न 1 आणि 2 या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण केलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करूया तर <clears throat> जे प्रश्न 3 पासूनचे पुढचे प्रश्न ते बघूया. Okay, thank you.